नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. EPS-95 पेन्शन योजनेबाबत सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय आणि सरकारची भूमिका स्पष्ट. आता पगार मर्यादा 15,000 रुपये राहणार. जाणून घ्या सविस्तर व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहून चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करून ही मोठी आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, कर्मचारी पेन्शन योजना 1995 अंतर्गत पेन्शन धारकांचे प्रश्न सतत चर्चेत असताना माननीय सर्वोच्च न्यायालयाचे नुकतेच आलेले निर्णय आणि लोकसभेत विचारलेल्या प्रश्नांमुळे पेन्शनधारकांच्या हक्कांकडे या कर्मचारी पेन्शन योजनेशी संबंधित सरकारी धोरणाकडे पुन्हा लक्ष वेधले गेले आहे. EPS-95 पेन्शन योजनेबाबत सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय काय आहे पहा मित्रांनो. तुम्हाला माहित असेल की सर्वोच्च न्यायालयाने 4 नोव्हेंबर 2022 रोजी दिलेल्या निर्णयात कर्मचारी निवृत्ती वेतन योजना 1995 निवृत्ती वेतनधारकांना पगाराच्या वरच्या मर्यादेवर पेन्शन गणना करण्याचा अधिकार दिला होता. या अंतर्गत पेन्शन मोजण्यासाठी शेवटच्या पगाराच्या आधारे पेन्शन निश्चित करायची होती. खासदार विजय बघेल यांनी सरकारला प्रश्न विचारला काय पहा मित्रांनो. श्री विजय बघेल यांनी सरकारला प्रश्न विचारले की कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना म्हणजे EPFO माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या 4 नोव्हेंबर 2022च्या आदेशांची अंमलबजावणी करत आहे की नाही हे सांगण्यास कामगार आणि रोजगार मंत्री खुश होतील का, ज्यामध्ये EPS-95 पेन्शन योजनेची गणना करण्यासाठी 15,000 रुपयाची वेतन मर्यादा रद्द करण्यात आली. यासोबतच दुर्ग लोकसभा मतदारसंघातील भिलाई स्टील प्लांटमधील माजी कर्मचाऱ्यांशी संबंधित प्रकरणाचा आधार घेत शेवटचा पगार काढला का असा सवालही त्यांनी केला. जर होय तर त्याचे तपशील काय आहेत. त्यानंतर त्यांनी विचारले की कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना रायपूर कार्यालयाने या कर्मचाऱ्यांकडून त्यांच्या मागील पगाराच्या आधारे फरकाची रक्कम म्हणून 15 ते 30 लाख रुपये घेतले आणि सुमारे एक महिन्यानंतर ही फरकाची रक्कम परत केली आणि नंतर त्यांचे पेन्शन देण्यास नकार दिला. जर होय तर त्याचे तपशील काय आहे आणि या संदर्भात सरकारने काय कारवाई केली आहे असे प्रश्न विचारले. त्यावर कामगार आणि रोजगार राज्यमंत्री सुश्री शोभा करंदलाजे यांनी काय उत्तर दिले पहा मित्रांनो. श्रीमती शोभा करंदलाजे म्हणाले की माननीय सर्वोच्च न्यायालयाने 2019च्या SLP क्रमांक 86588659 मध्ये दिलेल्या दिनांक 4/11/2022 रोजीच्या निकालाची अंमलबजावणी करताना कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने ऑनलाईन सुविधा प्रदान केली होती, ज्यामध्ये अर्जदारांनी एकत्रित पर्यायाच्या पडताळणीसाठी एकूण 17.49 लाख अर्ज यशस्वीरित्या सादर केले. मग ते म्हणाले की भिलाई स्टील प्लांट की ही प्रायव्हेट फंड म्हणजे PPF मधून सूट मिळालेली आस्थापना आहे, त्यामुळे PF ट्रस्टचे नियम लक्षात घेऊन कर्मचाऱ्यांकडून आलेल्या अर्जाची तपासणी केली जाणार आहे.
आणि त्यानुसार निर्णय घ्यावा लागतो. कुमारी शोभा करंदलाजे पुढे म्हणाल्या की अर्जदारांकडून प्राप्त झालेली सर्व चुकीची रक्कम कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना क्षेत्रीय कार्यालय रायपूर यांनी व्याजासह परत केली आहे. अर्जदार भिलाई स्टील प्लांटच्या PF ट्रस्टचे सदस्य होते, जेथे वेतन मर्यादेपेक्षा निवृत्ती वेतन निधीमध्ये योगदान देण्याची परवानगी नव्हती. त्यानुसार पेन्शन फंडातील सदस्यांचे योगदान वेतन मर्यादेपर्यंत मर्यादित होते. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.